म्हणजे समाजाचं भलं व्हावं म्हणून कोणीतरी एक दान केलेलं आहे, पण तो हेतू काही साध्य होत नाही, ते लोकांपर्यंत तिथपर्यंत पोहोचत नाही आहे. आता हे जे नवीन विधेयक आहेत त्यामध्ये अशा कुठल्या तरतुदी प्रस्तावित आहेत की त्यामुळे या सगळ्याला एक चांगलं सकारात्मकता येईल?
याच्यामध्ये तर जसं आपण म्हणलं की गव्हर्नन्स, हा गव्हर्नन्स खूप त्यांना हे होईल की प्रत्येक त्याची ॲक्टिव्हिटी जी आहे, म्हणजे बेसिकली जे वक्फ बोर्ड जे आहे, वक्फ बोर्ड म्हणजे आपल्या इकडे न्यूजमध्ये पेपरमध्ये ऐकतो की वक्फ बोर्डाने जागा ॲक्वायर केली, तर खरं तर वक्फ बोर्डाने केलेली नसते. म्हणजे आमची ट्रस्ट आहे, तर आमच्या ट्रस्टने सांगितलेलं असतं की ही जागा या कायद्यानुसार, म्हणजे आत्ताच्या जो कायदा आहे त्या कायद्यानुसार आम्ही ही जागा वक्फमध्ये वर्ग करा असं अपील करतो.
हां.
याला
हां, कारण बऱ्याच खूप मोठ्या समुदायाला एक असा या दोन गोष्टीमध्ये संभ्रम दिसतो. वक्फ म्हणजे हे जे नाव आहे ते आणि विश्वस्त मंडळ असेल किंवा वक्फ मंडळ असेल, यामध्ये जो संभ्रम असतो तो जरा तुम्ही दूर करा जरासा.
Waqf again is governing body आहे, ती गव्हर्नन्स करते, ती सगळं व्यवस्थित चाललंय ना हे पाहण्यासाठी, रेग्युलेट करण्यासाठी ती बॉडी.
बरोबर. हां.
जमिनी जे घेणारे लोक आहेत किंवा जमिनी वक्फमध्ये या कायद्यानुसार वर्क करणारे ते वगैरे ट्रस्ट आहेत.
हां.
म्हणजे जुम्मामध्ये ट्रस्ट आहे आपल्याकडे, किंवा आपल्या सगळ्या इथे वेगवेगळे नवाब होते, त्यांनी नवाबांनी दिलेल्या मस्जिदी आहेत, वेगवेगळ्या ट्रस्टना दिलेल्या आहेत.
बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे तुम्ही काय म्हणता, आपल्याकडे लालबागमध्ये आहे असं, मुंबईमध्ये, अशा बऱ्याच ठिकाणी.
हं, हं.
शहापूरला एक 750 एकर जमीन आहे त्याच्याकडे. आत्ता मी पुण्याच्या एका गावात गेलो होतो, तिथे त्यांच्याकडे 45 एकर जमीन आहे, काय ना पडून आहे, पण ती समहाव कोणीतरी ते कोणी हे सगळी जागा जी मोकळी असायची त्यात त्यांनी क्लेम केला असेल, किंवा आधीच्या मोगलांनी दिलेली असेल, किंवा सरदारांनी त्यांच्याकडे सरदारांकडे असलेली जागा वगैरे ती अशी त्यांच्याकडे हे झाली.
हं, हं, हं. हां, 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 हां. बरोबर.
तरी ट्रस्ट जी आहे, ट्रस्ट क्लेम करते अकॉर्डन्स या कायद्यानुसार, आणि मग ती म्हणते की आमची जागा आहे.
हं. हं, हं.
मग त्यांची भांडणं वगैरे होतील नंतर कोर्टात, मग ट्रिब्युनल आहे भांडायला की या ट्रिब्युनलमध्येच जायचं.
हं, हं. हां.
तर या वक्फ ट्रस्ट क्लेम करते जमीन किंवा जागा, बिल्डिंग, आणि मग आपल्याला दिसताना काय दिसतं, वक्फ बोर्डाने जमीन घेतली वगैरे वगैरे.
हं, हं, हं. हं, हं.
तसं म्हणलं तर ती गव्हर्निंग करते, पण ट्रस्ट ह्या सगळ्या आपापल्या ज्या आहेत त्या जमिनी वर्क करतात आणि सांगतात की याच्यावर क्लेम करतात.
हं, हं.
त्याचा वक्फ बोर्ड, सरकारचा खरं तर त्याच्यामध्ये काही कंट्रोल नसतो, आणि कंट्रोल म्हणजे गव्हर्निंगचा असतो. आणि त्यामुळे काय होतं की मग पेपरमध्ये आलं की असं वाटतं की यार सरकारच करतंय की काय.
हं, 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 हं.
खरं तर सरकार त्याला म्हणजे त्यांनी ट्रिब्युनल आहे वगैरे, त्यात चर्चा होते, सॉरी त्यात वकील येतात वगैरे. आणि त्यातला एक मोठा फ्लॉ जो आहे या मागच्या विधेयकामध्ये जे अमेंड करतोय आपण आता, की
हं, हं.
तुमची जमीन आहे आणि मी सांगितलं काही कागदं जोडून, काही त्याचं टाकून, ॲफिडेविट करून किंवा बिलं दाखवून आम्ही हे केलं ते केलं, तिथे रिलिजियस ॲक्टिव्हिटीज केल्या आणि इतके वर्ष चालत आहेत आणि ती रिलिजियस ॲक्टिव्हिटी दाखवून की आम्ही इथे, तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की आधी सुरुवातीला छोटं थडगं असतं, झेंडा लावलेला असतो, मग थोडे हळूहळू पसरत जातात, मग थोडं कंपाऊंड मोठं करतात, मग त्याच्यापेक्षा आणखीन मोठं कंपाऊंड होतं, आणखीन वर्षानुवर्ष ते कोणी लक्ष देत नाही.
हं, हं, हं. हं, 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 हं. हां, ते अतिक्रमण होत जातं. हं.
आपल्या इकडची जनता अशीच आहे की बाबा चाललंय बा काहीतरी करतोय, करून देवाधर्माचंच करतोय, तर त्यामुळे त्याला तिथे हे नाही होणार.
विस्तार होत जातो. हं, हं.
मग तो काय करतो, मग तो म्हणतो हां मी इथे चालतंय आणि एवढी एवढी जागा आमच्या याच्या ट्रस्टमध्ये आहे आणि तुम्ही आता ते नोंद करतात त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
मग अशी छोट्या जागेपासून ते गावच्या गावं असं पण लोकांनी त्याच्यामध्ये चढलं आहे.
हं, हं.
आणि मग जेव्हा जागे होतात लोक, जसं आपल्या इकडचं लातूरचं उदाहरण सांगितलं, तेव्हा ज्याला विकायची होती जमीन तेव्हा तो गेला, तिथं म्हणले तुमची जागा तर वक्फमध्ये आहे, वक्फ बोर्डाकडे जा.
हं. हं.
म्हणजे वक्फ बोर्डाकडे जाण्याशिवाय पर्याय नाही. आणि वक्फ बोर्डात काय आहे, मग ते त्यांचा जे कायदे, जे आता जो एक्झिस्टिंग जो कायदा आहे त्यानुसार तर अपीलच नाही आहे, तुम्ही भांडण वर्षानुवर्ष म्हणत.
हं, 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 हं. हो.
त्यामुळे तुम्ही बघाल की महाराष्ट्रातल्या वक्फ बोर्डामध्ये जवळजवळ 3500 हे आहेत, केसेस चालू आहेत. आणि त्या ह्याच्यात म्हणजे अगदी खूप धगधगीत उदाहरण मुंबईतलं असं आहे, घाटकोपर वेस्टला कलेक्टरची जमीन आहे आणि ते आपले जे आधीचे मंत्री राहिलेले आहेत मोहम्मद नसीब खान, त्यांच्या काही पत्रांनी वगैरे वगैरे असं राजकीय आसरा घेऊन तिथल्या एका मदरशाने कलेक्टरची लँड दाखवली की आम्ही वक्फमध्ये आहोत. तसं मुंबईत पण आहे, अंजुमन इस्लामला एका स्कीममध्ये जमीन कलेक्टरने दिलेली आहे. ती जमीन मुंबईसारख्या 150 वर्ष जुनी अंजुमन इस्लाम संस्था आहे, ती लढते आहे किंवा आमची 4.5 एकर जमीन कुठे 2 टाकी वगैरे जो एरिया आहे जिथे त्यांची कॉलेज आहे, शाळा आहे आणि त्याच्याबरोबर आणखी मोकळी जागा आहे, त्या मोकळ्या जागेत त्यांनी मदरसा बिदरसा बांधून
हं, हं, हं. म्हणजे म्हणजे कळीचा मुद्दा हा व्यवस्थापन आहे आणि ज्या नवीन तरतुदी आहेत त्यानुसार यामध्ये खूप सकारात्मक पावलं उचलली जातील.
अगदी अगदी म्हणजे कशी पावलं उचलली जातील की समजा ती जमीन आहे, काय आहे, म्हणजे मला आठवतं की आपले विनोद तावडे जेव्हा मायनॉरिटी मिनिस्टर होते तेव्हा त्यांनी एक चर्चेला आणलं होतं की ह्या सगळ्या ज्या जागा आहेत त्याचं आपण सॅटेलाईटने हे करूया, तर खूप चांगलं होतं.
हां. हं, हं. हां.
ते पुढे झालं नाही किंवा त्यांच्याकडे मिनिस्टर राहिलं नाही, पण अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येतीलच चर्चे by the way by the time.
बरोबर.
पण अशा गोष्टींचं कंट्रोल सगळ्या या गोष्टीमध्ये येईल की तुम्ही त्या जमिनीवर करताय काय, त्या याच्यावर जे करताय ते व्यवस्थित करताय, ही सगळी कागदपत्र त्यांना जमा करायला लागतील, सांगायला लागेल काय ॲक्टिव्हिटी करतो आहोत आम्ही आणि त्या ॲक्टिव्हिटीतनं काय वेलफेअर करतो आहोत, काय अर्निंग करतो आहोत, अर्निंग करत असलो तर त्याचं काय रेकॉर्ड आहे सगळं त्यांना वेळोवेळी देता येईल, जे आत्ता काहीच देत नाहीत.
हं, हं, हं. तुम्ही मगाशी जो एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला होता की या सर्व प्रक्रियेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झाल्याची अनेक उदाहरणं समोर येत आहेत. ती नक्की त्याची उदाहरणं तुम्ही काय देऊ शकाल? तो एक भाग झाला. आणि हे जे नवीन विधेयक येते त्यामुळे याला चाप बसेल का आणि कसा बसेल?
तुम्हाला एक जसं मी म्हणलं की मोक्याची जागा आहे आणि छोटी मस्जिद आहे, पण त्याला फ्रंट आहे चांगला की जो कमर्शियल चांगला होऊ शकतो. बरं, तो कमर्शियल चांगला व्हावा यासाठी खूप काही चांगलेच आहेत, काही काही मशिदी खूप सुंदर काम करतायत की त्या मशिदी त्या त्या कमर्शियल याच्यातनं आलेले पैसे जे आहेत ते ते चांगल्या मशिदीच्या डेव्हलपमेंटसाठी किंवा तिथल्या आणखीन काही ॲक्टिव्हिटीसाठी करतायत, चांगले करणारे आहेत.
हं, हं.
मग अगेन ते खूप बोटावर मोजण्या इतकेच आहेत.
हं.
अशा लोकांना हे विधेयक खूप आवडेल, जे चांगलं करणारे आहेत ते.
हं, हं.
ते जे बदमाशच आहेत त्या बदमाशांना अजिबात आवडणार नाही या गोष्टी. आणि ह्या सगळ्या गोष्टीवर कंट्रोल जेव्हा येईल ना तेव्हा मुस्लिम समाजाचंही भलं होईल. आणि मुस्लिम समाजातला मग त्या ट्रस्टकडे पैसे जर आले, रेव्हेन्यू आला, तर तो विचार करेल की भाई आम्ही शाळा उघडू, आमचा ITI उघडू, आम्ही स्वतः स्किल डेव्हलपमेंटचं सेंटर्स चालवू.
कारण ह्या आधीच्या